बाबा बाबा.
ए एका जोडी हा बघू. हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या लाडकी YouTube channel Motu The Vlogger. आणि आपण आपल्या आत्याच्या गणपती आलेलो आहे. आणि हा बघा चाललाय शायनिंग मारायला. आता इथे बाप्पा बसलाय. तर आम्ही तुम्हाला नंतर भेटतो काय केला ती.
आम्ही एक एक वाटी प्रसाद खातो.
इकडे बघा नानीनी फुलावर आपला बटाटा कापायला घेतलाय आणि इकडे आमच्या बाईनी फुलावर कापायला घेतले, तुम्ही बघूच शकता बाई. आणि जागू जान्हवीचा हा कुत्रा पक्का टॅम्बिस आहे.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता.
तर आता आपण भेटू नंतर जेवण झाल्यावर. तर मित्रांनो आज तुम्ही बघू शकता इथे, हा मित्रांनो तुम्ही बघू शकता का गणपतीमध्ये एक काम हा रेग्युलर असतो की अगरबत्ती संपली काही लावायला लागते. ही बघा कशी लावायला घेतली अगरबत्ती, ही बघा मित्रांनो तुम्ही बघू शकता. आता तिसरा मेंबर आहे, हे बघा
बाई विझवते अगरबत्ती.
बघा कशी अगरबत्ती भेटते बघा त्यात बाई कठीण काम. तर हाय बाबांनो, आपण आता मागाशी जेवलो, जेवण दाखवायला विसरलो मी. तर आता बघा इकडे श्रीमान लेजंडचा ब्लॉग सुद्धा बघतोय आणि पत्ते खेळत होतो आम्ही. पत्ते दाखवते दोन मिनिटं दाखवते. हे बघा हे पत्ते आम्ही खेळतो जरा, पत्ते बित्ते खेळतो आणि श्रीमान भाऊचा ब्लॉग बघतो. सो कंटिन्यू राहा आणि आपण जाऊ संध्याकाळी, तर बघू भेटू. आता मध्ये काय झालं तुम्हाला दाखवत तसं, तो थांबू आणि कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
आमचे प्रमुख पाहुणे.
A few moments later.
आहे भावांनो तुम्ही बघू शकता इथे जुगार बसलाय, एक रुपया लागे आणि मम्मीला जवळजवळ पाच दहा आलेत आणि मम्मीला जवळजवळ पाच दहा आले तर बघू शकता. आता डबल तिरी जोड आलाय मम्मीला. आणि बघा
माझं तीन रुपये
यांचे पैसे जात आले.
हे बघ, दोन बदकन दोन बदकन.
हे बघा इकडे तिरीजोड पडलाय, इकडे बा पोऱ्यापेक्षा आई मोठी झाली आहे, बघू शकता तुम्ही. बघा इकडे विकियाचा आलाय,
ठीक आहे, मला येतं तुला
हा बघू शकता तुम्ही.
आमचं किती येतात?
हे बघा पन्नास नोट आले एक रुपया लागी मध्ये.
त्याला काय भाडा.
हे बघा पूर्व आले मागाशी लय पैसे घेऊन गेले ती, आता जुगार खेळायला आले डबल.
गजब बेइज्जती है।
नुसता पैसा
मित्रांनो तुम्ही बघू शकता एक रुपयाची लागी आहे, पण नोटा बघा, नोटा नोटा नोटा.
एक रुपयाची आमची लागी.
येडे लय वाढ जुगार झाला एकदम.
आता याजर बितावेल.
तो पैसे जातच कुठं, पैसे जातच कुठं, आधीच आहेत का?
आमचं पैसे असं तुझ्याकडे अजून किती राहिले?
ही बघ, ही बघ, ही दुसरा की नाही हीच ठेवायची.
दोन रुपये.
जाऊ दे तिकडे.
संपला विषय.
ठीक आहे, अरे चिल्लर असतील एक एक रुपया, एक एक रुपया आहे का?
नाही माझ्याकडे पैसे.
बघू शकता परत जानूने आता डाव खेळलाय.
आहे देणार नाही तुम्हाला. तुम्ही लक्षात ठेवा, टाकू दोन रुपये
गाईस तुम्ही बघू शकता आमच्या महिला मंडळाला मुख्यमंत्र्याचे पैसे पडले ते नुसतं पन्नास, नुसतं पन्नास.
नाही पडलं पैसे. बाबा बाबा शायला
ए एका जोडी थांब बघू.
बाबा बाबा बाबा, सात बारा
मामी दाखव.
एका जोडी
सात बारा सात बारा सात बारा लावा, सात बारा.
वहिनीला डाळ,
थांब थांब थांब.
वहिनीला डाळ लागलं तुझं.
नुसतं डाव आहे, नुसतं डाव डबल एका जोड.
ये वा.
मामी
हे बघा इकडे वीसची नोट दिलेली, खूप पावर आहे. हे बघा इथं ते वीसची नोटीत खूप पावर आहे यांच्या.
आज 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 लाखो में गेली, लाखो में गेली.
तीन येतात किती? दाबून सांग, चार रुपये तिला दाव्याचं दाखव. दाबून चार रुपये.
मित्रांनो ही बघा ही वीसची नोट आहे ना, ही नोट मला दिली ती या आईने.
तू कडक.
या आईच्या नोटीत खूप पावर आहे. ही आज खूप डाव येतो या मम्मीला.
पुरी बने, पुरी बने.
हे हे म्हणजे शुक्रवारी बसते देवठाणला, कोणाला येताना विचार
वीस रुपये घेऊन बसा ना मग. लादी किती आहे?
ये
ए, पिसा ना, पैसे
एक रुपया
एक रुपया.
हे बघा एक मेंबर वाढले लगेच आता इथं.
अरे ते पन्नास रुपये दे ना.
हा
पूर्वा खोटी नको पण दोनशे ऐंशी. ही पूर्वा आहे नावाची ती.
चालेल आधी
केवढं
पुरी ती ते तेवढे पैसे घेऊन आले ना, मूस पैसे करून जाईल ती, पाण्याचे फुल करून जाईल ती आता.
हे तुमचे चार रुपये द्या, पन्नास.
आज नको बसू आज.
बघा माणसा पाहिजे असे नाही खेळायला, घरातली माणसं वगैरे मजा करू शकतात. बघू
आज लाखों में खेल रहे, करोड़ों में खेलेगी.
बस दे दे जलवा.
पुन्हा बघूया आपण मम्मीला काय डाव फुटतो.
आहे कोणत्या टीम मध्ये मामी माझ्या?
परत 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 यक्का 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 यक्का.
शी एकच पाना.
हे तिरीजोड डबल,
ए, जाऊ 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 जाऊ.
डबल तिरीजोड.
डबल ये मामी जिंकले, जिंकले.
वहिनी राडा.
बघ काय बरं आलं मी खेळलो नाही, मी मम्मीला वीसची नोट दिली. मम्मी वीसची फुल पावर आली तुला आज.
हा मम्मी गणपती झालं हॉटेल बागेश्री.
आता पिसी मार आपल्याला डबल डबल तेच दावे. आम्ही पिसी मारतो. एक रुपया लागे जास्त दिले. हो उडू नका, एक रुपया आपला.
मम्मी मम्मी बोलते गणपती झालं का हॉटेल भाग्यश्री, तुला लाज करते काय?
नको आपण
आज फुल डाव आहेत
मामीला देव असा पावला, असा असा देव पावला.
तू हलू नको कॅमेरा, तुला लय मारी मी.
ये टाकशील बिकशील काय
टाकील जाता.
बच्चा गेलता आपण. मामी बिंदास आपल्याकडे आम्हाला ताई चष्मा लावून
ओ my God.
हे बघा इथं दहावी आहे मित्रांनो, दहावी.
आली.
ती जुगाराला बसले ते तीन दिवस अभ्यास करणार नाही.
ए इकडे कॅमेरा, इकडे इकडे कॅमेरा मार, इकडे कॅमेरा मार.
गणपतीला कोण अभ्यास करते दाखव मला फोटो दाखव त्यांचा.
बाळाचे शासन बालवाडीचे बालक
ही हिला हिला तांब्या तांब्या.
बघा पुन्हा बघू काय डाव फुटतो.
हिच्या हिच्या हाताला
निस्ती पान आपटी ते काय ती.
ये लाई लाई लाई
थांब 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 थांब.
हे बघ डबल कलर फुटली होती.
लाई.
बाय करा.
हे मोबाईल करतो कनेक्ट आहे.
ही बाई एक्का.
आत्याचा आत्याचा
बंद करतो.
मम्मी आठ रुपये आमचं आठ रुपये.
डिस्कनेक्ट कर ना मम्मी तिकडे नाही.
ए, जागा चेंज करो.
आ.
एक तुमचा तर लागून सहा रुपये.
आता डबल डावाला आलता, पण एकदा इकडे फिरलेले, आता लाईन पुरली. अठरा रुपये रे ना, एक नंबर.
आम्ही खात्यात ठेवू.
फायनली पाचशेची नोट आलेली आहे रिटर्न. पाचशे नाही, पन्नास.
हे लावा तुमचं दोघींना.
पाचशे रुपये ती परत ती.
ए ती नोट आहे कोणची पण पन्नासची काय एवढी नोट घेऊन आले.
माझी माझी
हो,
हाताने आहे मम्मी.
ए नीट पीस. ए चार रुपये रेट होता तुमचा.
हाताने आहे मम्मी. ए पिसार तुम्ही बघा मी नाही जिंकलो.
ए तुमचा किती रेट होता? दहा रुपये लागले दहा रुपये लागले.
आमचं चार सहा रुपये राहिले.
चार रुपये आता याचे सहा रुपये झालं. याचे सहा झालं ना.
चला, मी तुम्हाला एक दाखवतो पत्ते बाजू ठेवू.
पैसे आता आम्ही पैसे काढले.
जादू बघू एक.
दहाची लागली.
आम्हाला पण येते.
पन्नास रुपये झाला ना, आता डाव लागलाय ना.
काय तिथे दाखवू
वहिनी
मी बोले ना.
नको नको वरती जाऊ, दाखव कुठेतरी.
इकडं अख्खं डाव येतो मामीला अख्खं.
चष्मा लावला असं ना विकीला फुटलं मग पूजा गेले.
वा,
हो मागच्या वर्षी मागच्या वर्षी मागच्या वर्षी मागच्या वर्षी एवढं डावालं ना विकी दादाला
वहिनी असं शिवते.
ऐ.
का त्यांचं म्हणजे जाम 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 इन्व्हॉल्व व्हिडिओ दाखवले मित्रांनो. मूल डावालता मूल डाव त्यांना आलं.
पूजा.
एवढं डाव आला. वहिनी वहिनी बोला, चला वाटेल मागे चला.
वहिनी या गोळे
ये.
हा
घेऊन येते बाई माझे
चिल्लर घेऊ चिल्लर.
आपला रिअलमीचा.
चिल्लर घेऊन चॉकलेट बाई तू आपला माणूस.
मग
एक एक रुपया लागली ना सुट्ट्या ते पैसे.
पुन्हा बघू आता मित्रांनो काय होत आहे.
एक रुपया.
एक एक थांबा थांबा.
हे बघा आणि झाला.
वहिनी आपल्यासाठी असेल ना.
उचला उचला उचला. महालक्ष्मी माते की जय. इकडे काहीच नाही.
या आता एक ए.
पाचशे जोड, ए पाचशे जोड, नुसतं पाचशे जोड आलेलं आहे.
एक
ए
पाचशे जोड, पाचशे जोड.
बादशाह जोड, बादशाह जोड, बादशाह जोड.
गेला गेला गेला, उचल उचल.
अरे माझी कपडा मी दोन मला वाटते मला ठेवला नाही.
ए, इकडे सहा होते ना.
मित्रांनो आज मम्मीला फुल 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 लावायचं, कठीण लावायचं आज.
चार राहिला होता, आता सहा झालं.
आज माझी विच्छी नोट दिलेली आहे मी या आजीने आपल्याला दिली ती विच्छी आजीनी.
सहा ना चार
तुम्हाला काहीच नाही. आठ रुपये राहिले. आम्हाला पैसे लावायला लागले, आम्ही फक्त पैसे काढतो.
नाही विषय काय आला माहितीये का, एकच नोट आहे पन्नासची, तिथे तर सगळी बसलेत.
एक रुपया आहे.
नाही नाही
फुल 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 वही नाही ती.
अय, वहिनी या आपल्यात. तुझं काय
थांबता पेशंट येतो येतोय येतोय येतोय.
वहिनी मोठा माणूस येतो आता काय होतं ते.
दहावीचा अभ्यास करता
आधी पाय
ए तुझं ना मी माझी दहावी बरोबर
तुमच्या सराई बघली पाहिजे, बाकी काही नाही.
ए थांब ना, तुमचा आता किती आठ रुपये राहिलं.
घराला बोलवते.
आता परत सहा झाले ना, सहा झाले ना.
मी गावले.
येईल का आले का म्हणून ते सहा रुपये
हो. लक्ष्मी. माझी कॅन्टीन
आणि माझ्या प्रश्न पैसे का बघा चिल्लर
मित्रांनो कंटिन्यू डाव चालू, कंटिन्यू डाव चालू मम्मीला.
माझ्या प्रश्न.
बघूया आता पुन्हा काय होत आहे त्या.
आम्ही आमची लक्ष्मी कोणाला देत नाही.
आम्ही एक रुपये लागले.
म्हणून म्हणून म्हणून
महालक्ष्मी माते की बघू.
गणपती बाप्पा.
शी दाजी
ही सब कलरी
यक्का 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 आलाय मला.
जास्त असेल तर
नाही, एक पानं गेली तुम्ही
नौकी जोड आहे, नौकी जोड आहे, नौकी जोड आहे, नौकी
ए,
एका जोड आहे.
शेट शेट.
तिने करत तिने कर बाप
नाही
जोड एक चल आहे.
वहिनी या ना.
नीट ठेवा.
ए आयफोन घे ना भाई आपला.
नको आयफोन नको आता.
ए वहिनी, उद्या व्हिडिओ काढू आपण.
ए तुझ्या आता दाबून याच्यात पाच रुपये झाले, पाच झाले.
वहिनी कैची का काही द्या ना, ही नोट
किती राहिला आपलं?
तुमचा आठ आठ होतं ना, आता लागून सहा
फाडायचे.
एक लढावला पीस येडा मला नाही आला.
तुमचं सहा नाही यातलं पाच. नीट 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 दिसली माहिती.
मग आमच्या घरी आले आले.
हा.
ऐकलं ते ऐकलं ते ते ऐकलं ते
इथंच
किती भारी बोलते ऐकत नाही.
डायरेक्ट बघून. मग काय एक डाव आले ना की त्याला आता.
मित्रांनो, आता जशी जशी संख्या वाढत चालली
अरे पन्नास रुपये लाव. गोलाला
बघा,
तिथे आजारी पेशंट
मागच्या वर्षी कमवलेली माणसं आहेत ती.
म्हणजे चोवीस उरले.
ए, अगे.
वीस राहिले.
मागच्या वर्षी जी कमवलेली माणसं आहेत ती आज बघ किती कमवतात.
आज आलेत कमवायला.
परत डाव लागी लागी तर कमी नाही.
हे बघा आजी कशी असते.
माझी लागी सहा रुपये दे.
तिला सकाळी पांडव काय साखर काय झालेलं आहे सकाळी.
लागी ए तुझे किती रे? पाच रुपये ना.
हे बघा, हे बघा,
ए, माझे पन्नास रुपये गेलं.
मम्मीची लागे लावते.
चुप रे.
अजून मला पैसे नजर नाही लावायची हा मागच्या.
पन्नास रुपये गेलं. ए, माझे चोवीस
ऍटिट्यूड बोलते.
थोडी थोडी अशी मागं सरक, थोडी
वीसच राहिले. हे किती रे वीस तुम्ही?
मित्रांनो बघू शकता, एक एक रुपया डावे.
थोडी मागं मागं थोडी मागं.
पोलीस आलं तरी का उचलून येतील. एक एक रुपया.
माझा एक रुपया ए, माझी नाही लावून लावलेच ना.
हो
बघा, खेळायला खेळायला टिटवाल्यावर आले, टिटवाला डायरेक्ट नान करते काय.
यो पूजाचं आहे. पूजा गेली
काय बघायचंय?
बघ ना तुला काय लागलं.
तिला माहित झालं.
ही मी ही पाडव असतात ना ती उमडी काढायची.
काय नाही, काय नाही, गेले गेले, आता डाव गेलेले आहेत.
या बाई ए वहिनीची लागी असते पूजा.
थांब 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 ए, थांब ना, थांब थांब.
सावकाश सावकाश.
तू नको खेळू, तू नको खेळू, उठ.
पहिल्या दिवशी आली असतीस तर एवढं बरी झाली असतीस.
तू नको खेळू, तू उठ. तू अशीच करते, तू उठ.
मम्मीच्या जवळ कोणी बसू नका, मम्मीच्या जवळ सगळे लावायचं. आता फावडे चालू झालेले आहेत.
वहिनी ही चिटिंग आहे. वहिनी ही चिटिंग आता आजारी आहेस ना तू?
तर मी मित्रांनो आता डबल फावडं चालू झालं. मागच्या वर्षी फावडं चालू होतं, आता डबल फावडं चालू होणार.
आता आता भावना निघतील फक्त ते एक रुपया.
कसं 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 हा.
पैसे आले अशी उचलून घेते लगेच. अरे लागले
तू तू अशी ओढून घेतेस ना, म्हणजे उद्या सकाळी म्हणजे मग कंबर दुखते. वा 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 वा.
<laughs>
ये माझा एक रुपया.
चला, भाग्याची लक्ष्मी आलेली आहे.
लक्ष्मी
बघा, भाग्याची लक्ष्मी आलेली आहे. म- काल मुल डाव मारलं.
लक्ष्मी भाग्याची मामी तुम्ही किती जिंकले?
एक रुपया नाही
ए, एक रुपयाला.
एक रुपया लागी हिच्या पन्नाच्या नोटीमध्ये सगळी बसलेत. काय करते?
माझेच गेले पन्नास, बाकी कोणाचेच गेले नाही. मी एक रुपयामध्ये काय आता म्हणजे आधीच पैसे राहते.
काय नाही, काय नाही. दस गुटे बघते. चक्की जोड आहे, बघूया. चक्की जोड आहे जानकीला, सॉरी जानवीला, जानवीला.
बघूया
जब्बा.
ए डाव परत मला एक मला तुला डाव परत आलाय.
ए पैसे किती? सहा रुपये का?
ए बघू ना तुला काय डाव आहे.
आम्ही लावलं ए, एक पण लावला नाही.
हा मी लावला ना.
मी लावला होता.
वहिनी,
नाही, वहिनीने लावला.
ए वहिनी लावला होता, लावला होता.
ये आम्ही पण दोन.
ए, आपण लावला होता, वहिनी लावला होता, मी लावला होता,
ह्यो काय एक रुपया मी घेतला हो काय? नाही नाही, दोन रुपये लावले मी. हो काय, एक रुपये घेतला.
एकच
जाऊ दे, घे आपली आपली बात.
आम्ही हिमती घेतो आम्ही.
भावांनो, इथं एक रुपयाचा डाव आहे. एक रुपयाच्या डावात पण त्यांना रुपया रुपये मोजायला लागतंय. म्हणजे बघा किती सिरियस विषय आहे हो, किती सिरियस विषय आहे.
आमचा वस्तू एकच लावला परत रामची जोडी असते
हा, हे बघा, ह्यो एक एक रुपया गायब करतो वाटतंय. हा, आणि सिरियस.
मामी, तुम्हाला पैसे बरोबर आले ना?
हम्म.
हो. हा, ठीक.
आम्ही मोठी माणसं.
आता मी लावते एक रुपये घ्या.
बघा, ब्लाऊज शिवलाय बरोबर आहे का बघ, परत बोलशील शिवून घ्या तर पैसे दिलेले झाला.
हा, <laughs>
हे आमचं किती आलं?
मामी, आपलं ठेव नजर लागेल.
पूजाचं आमचं आमचं तीन रुपये आले.
Please please pissing, please please pissing तुम्ही.
हे आधी एक रुपये वाटतं मग.
माझा आहे ना, मी लावला.
चार झाले ना कोण?
तिने आम्ही दोघे आमच्या दोघींचा लागला, तिचा एक.
आम्ही दोन लावले ना. बरं पे
म्हणजे इथे विषय असा, पार्टनरशिपचा विषय,
मामी.
तुझी टाकू
मामी आणि भाचीचा विषय, मामी आणि भाचीचा विषय आहे आमचा.
इथे पार्टनरशिपचा विषय आहे.
म्हणजे ते दोन्ही पक्ष युती केलेली आहे बरोबर.
हा, ही महायुती संघटना आहे, इकडे महाविकास आघाडी आहे.
ते आमची पहिल्यापासून कुठं पण जाऊ फिरायला.
हा, आणि इकडे मनसेची आणि ठाक- उ- उ- काय उभा उबाठा आहे तिथे. बघूया उबाठा काय करतात.
अशी नाही मारते आपल्याला.
व्हिडिओ मध्ये असे प्रचाराची नाव घेऊन बाळा मग समज.
मला
बाळा, दिस is not good.
ताईला नाचायचे बोलते. चला बाई, गाणीवाला मी नाचणार आहे आता.
बाळा, असं कसं करतोस तू? मम्मी वाढवा ना, कंबर तुटली तर काय करशील?
आलं पत्त.
शांत राहा जरा, जमिनीत झाले, जरा शांत राहा.
मला म्हणतो तुम्ही वीस रुपये दिले तर आम्हाला
मामी गाडी घेते.
वा, आता बॅनर लावू काय मग तुझा?
हे बाई पोरगा नाही, गोट्याला पण लावते इकडे मावळ.
लाव बा, त्या बघ कसं बोलतात, लाव लाव लाव.
डाव कोणा आला?
इथं एक एक रुपयाचा मोठा विषय आहे, गंभीर विषय आहे इथं.
त्यातच मला हसायला आलंय.
वहिनी, लाव.
माझे दोन आहेत, एक हे किती आपलं लागलं ना?
माझं दोन लागलं.
मा पार्टनरशिपचा विषय आहे तुमचा इथं.
हे नाही, नको असं नको करू बाळा, असं राहू दे की.
हा बाळा.
हे ते पाच रुपये काय झालं?
नको नको अगं, वेगळं सर्टिफिकेशन असं घ्यायचं गॅसाला.
<laughs>
नाही, ती ती वहिनीची साईड आहे, चोराची नाही, पावड्याची साईड लावत नाही.
हे हे पैसे मोजून घ्या. ते चार डॉलर आहेत. दोन दोन चार, दोन सहा, बरोबर.
हे असलं काय म्हणजे वाटतं.
चार पाच.
किती पैसे आहेत ते?
त्या बाई दोन एक दोन डॉलर, एक बारको डॉलर आहे, दोन एक एक डॉलर आहे.
चार.
आता पूर्वाचा म्हणणं आहे हे थोडं कसं वाढायचं माणसाने, असं वाढायला बरा मजा वाटते जरा.
तुला व्हिडिओ दाखवू का मागच्या वर्षीची कशी आमची बहिणी वाटाची पावडर आहे रे?
असं होती होती असं.
त्या वाट्यात नोटा होत्या, नोटा ह्याच्या चिल्लर आहेत.
वहिनी, त्या अशा होत्या, अशा ही ती दहा रुपये होतं, दहा अशी
या काय एवढं कसं पाहिजे आणि एवढ्या.
<laughs>
याची अशी भाऊ दादा बावन मला हातात.
मला मलाच पाहिजे पाणी ना.
लक्ष्मी पुढे बसली होती दादा त्या.
लक्ष्मी कोपते हो कधी कधी.
वहिनी, असं नको करू हं.
हे पानं नीट बाई मिक्स केली.
ही घे पूजा तुझी हा घेते ना.
आ, तर त्या त्या लक्ष्मणाला ते पारा यो तर
एका बादशाह दिरी.
थांबवा.
एक पान एक कोणाचं नाव आहे?
हे राऊंड हिर
बा बा बा.
ए, लावून नाही मला पण.
ये बा मोठा आहे.
ए ये बाई.
हिला मारा ना, हिला मारा, मा डाव याला चार पाना, चार
किती वरडा आहे? कसं काय? घे तिथे.
ये ये डाव आहे, डाव कुठं डाव परत.
याला चार पाना कशी आली? याला चार डाव परत, डाव परत त्याने चार पानं आलं त्याला.
ए, एक रुपये लागेल.
इतनी खुशी, इतनी खुशी.
अहो, एक रुपया लागेल घेऊ घ्या तुम्ही माझा.
वाटलं तुम्हीच ना.
हा?
आता चुकी होते माणसाकडून, माणसाकडून चुकी होते.
चुकीने तर मुद्दाम करतो.
चार पड आली म्हणजे काय चुकी होते माणसाकडून.
ए, हा माझा.
काही
हे बघ, आमचं दोघे आमचं दोघे.
पन्नास कुठे गेलो? ये का विचार विशेष. हा हा.
यो माल तिकडे गेला ना, मग तिकडे लावायला हा दोन.
मला खेळायला आपलं लावला ना.
हे बघ आमचं दोन पकडून हे आमच्या वहिनीचा पण लागला.
तो तो माल तिकडे गेलाय. एक लागी लावायची.
चल आमच्या वहिनीचा.
लावली ना कमी.
नाही लावली.
अरे
आता मला दिसत नाही त्यात.
हे त्यांनी मागच्या वेळी काय केलं माहिती का?
त्याच्यावर लक्ष ठेवा.
पाचशे डॉलर ना पाच रिटर्न घेतला आणि एकच
ए,
मी मुद्दाम नाही करत आहे,
लावला.
सगळ्यांनी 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 याच्यावर लक्ष ठेवा.
मी मुद्दाम.
नाही नाही नाही, बरोबर लागी नाही.
हा, पैसे नाही लावले. पूर्वा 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 लक्ष नाही पूर्वा.
माझी बघ ती दहा नंबर होते, बघ ते नाही जमत मला.
हो, आम्ही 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 तुला आठवण करू.
ओके, ते अलारामला पाच पाच मिनिटाला.
मग पैसे लावा सर. लावलेत ते पाच मिनिटं लावलेत ना रे बाई.
सर सर
वहिनी, फावडा पुढं आला ना, फावडा पुढं आला ना तर सांगा धाव धाव.
इकडे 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 ये बघ.
ये बाय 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 बाय. विकीने याला घेतली.
याचं काय चाल
दाखवण्याला शंभर
या बाई, याला शंभर याच्या वाजवायला पाहिजे.
एक एक दोन तीन पाच रुपये आले मला.